हा बघा मित्रांनो, पित्तल पिल्लवाली आहे बघा. पिल्ल्या दाखव बघा तिची. हे बघा पिल्ल्या, हे बघा पिल्ल्या किती आहेत. हा बघा कसला चावला आहे, मजबूत मोठा खेकडा आहे, पण चावला आहे पण एकदम मजबूत. मला थोडा आतमध्ये तिकडं होता पूर्ण, तिकडून त्याला काढले बाहेर आता. हा बघा,
होते की नाही
काय माहिती. ठीक आहे, पप्पू शेटने आणलेला बघा केवढा खेकडा मेल आहे, मस्तपैकी एकदम मोठा खेकडा भेटलेला आहे. मी माही दाखवतो तो खेकडा गेलेला आहे.
बघा, मेल मेलच भेटतंय, फिमेल नाही भेटे.
हे बघा एवढे खेकडे भेटले. तो पण का बघा मित्रांनो, एवढे खेकडे भेटली मस्तपैकी.
आला
नमस्कार मित्रांनो, मी अतिश कांबळे तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज खूप दिवसांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हत्या. तर मित्रांनो, आज पहिली व्हिडिओ काढत आहे थंडीचे खेकडे पकडण्यासाठी. माझ्यासोबत आहे पप्पू आणि संकेत. हे बघा, संकेत और पप्पू हा तिघंजण जातोय. हे संध्याकाळचे वाजले आता सात वाजा आलेत. तर जाऊया, जाऊन बघूया किती खेकडे भेटतात ते. ते पाणी किती झालं तो बघायला लागेल. भरपूर पाणी झालं असेल तर मग खेकडे भेटणार नाही. जे थोडा थोडं थोडं पाऊस पण चालू आहे, त्यामुळे पण ते वरून टिपकं पडतात ना पाण्यावर, झाडांवरून, त्यामुळे मग खेकडे दिसत नाही. तर बघूया किती खेकडे भेटतात ते. तर जाऊया होलामध्ये, होलामध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, फायनली होलामध्ये पोचलो आहोत. कालोख आता होतोय, आता अजून कालोख झाला की मग सुरुवात करू खेकडे पकडाय. पाणी पण इथं भरपूर झालं आहे, बघूया किती खेकडे भेटतात ते. हे बघा, डोक्यावर पिशवी छत्री घेऊन. हे इकडे एक शेट आहे बघा, हे बघा काम करून करून दमलाय शेट. तर बघूया किती खेकडे भेटतात ते. थोडं मग सुरुवात करू, बघू. तर फायनली मित्रांनो आम्ही सुरुवात करतोय, बघूया किती.
मित्रांनो, पहिलाच किरवा भेटलाय प्रफुल्ल दादा.
एक छोटासा भेटलाय, छोटीशी बोनी.
छोटीशी भवानी बोलतोय, आता पुढं मोठी मोठी भवानी करल.
पहिलीच पहिली पहिला द्यायचा देवाचा मान.
हा
ते देवा पटापट पटापट मोठे मोठे किरवे भेटून
ह्याला पण इकडे भेटला,
आणि झालेली आहे.
दिलाच आहे.
तर मित्रांनो फायनली पहिला खेकडा भेटलाय. मित्रांनो हा बघा पहिला खेकडा भेटलेला आहे, मेल आहे.
मित्रांनो हा बघा,
ए टेन उसको ले जरा.
हा बघा एक,
मारली.
पिशवी माझ्याकडे आहे, उसका बच्चा है.
हे बघा मित्रांनो, हे फिमेल आहे. हे बघा किती खेकडी बघा किती आहेत आहेत. ते सोडून देतोय.
हा एक भेटला. मित्रांनो हा बघा, बारीक सोडून देतो आम्ही.
ते बारके आहेत, ते सोडून देतो.
एवढं बारीक घेत नाही, ह्याच्यात मोठी मोठी जरा सोडतो, पण एवढा पाऊस नाही ना, एवढी किरवी बाहेर पडत नाही. एक खेकडा घेऊन आला, एक का दोन आहेत, दोन खेकडी घेऊन आलाय, दोन. हा बघा, तो सुटला तर चावला तर त्याला सोडून दिला, पण दुसरा पकडला.
हा बघा
हे इकडा ये, इकडे ये. त्याला एक भेटला, दोन भेटले, दोन.
मित्रांनो, हा बघा मेल आहे. हे दोन दोन भेटले.
आपण मेलच आहे, काय माहित काय करत होतो.
दाखव रा, दाखव. हा बघा, मेल आहे, मेल. एवढा बघा आहे. अरे, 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 सावकाश.
हा बघ,
हा बघा,
काय करतो ना?
अरे माझ्या दोन हातात दोन हे आहेत. हा बघ खाली खाली
अरे कुठे गेला? हम्म. कुठे गेला?
पाठीकडे गेला मी. इकडे तो पाय.
गैर हा बघा, एक भेटला.
गावात नाही का रे?
इथं होता, इथं खाली
दोन एकच आहे ना?
चांगला बसलेला.
हे बघ, माझ्याकडे दोन आहेत.
हे दोन दोन
तर पायाखाली का बघ.
एक पायाखाली आहे. ह्याला का दाबा दाबी केलं नाही किरव्यांची.
मला बोलला एक धर्म
तो पायाखालचा
हा बघा एक.
तिने बॅटरी मारता किरवा पकडला नाही. हा, चावला.
मित्रांनो हा बघा,
तर काय करू त्याला?
हा बघा मित्रांनो, चल पिल्लावाली आहे बघा. पिल्ल्या दाखव बघा तिची. हे बघा पिल्ल्या, हे बघा पिल्ल्या किती आहेत. मित्रांनो आतापर्यंत थोडीफार खेकडे भेटलेले आहेत. ते सर्व भेटली ती पण म्हणजे ते पाणी भरपूर झालं आता, त्यामुळे सर्व जे बाहेर पाणी कमी आहे त्या साईडला खेकडी भेटली मोठी मोठी. तर मग ते दो दहा एकच मोठी भेटली, बाकी बाकी सर्व बारकी आहेत. तर बघूया वर पण जाताना किती भेटतात ते. चला जाऊया वर, अजून अजून खूप लांब आहे. तर बघूया किती खे खेकडी भेटतात ते. चला काय पकडतोय. हा बघा भेटलाय, दाखव दाखव. हा बघा मस्तपैकी मेल आहे, मस्त भेटला मोठा. आणि अजून एक आहे, हा बघा, हा बघा इथे आहे, हा बघा. तो गेला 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 रे. तो हाय बाबा, हात टाक पप्पू, हात टाक, तो हाय तो समोरचा हात टाक.
कुठे आहे?
ही बॅटरी द्या हातात घे, ही बॅटरी द्या हातात घे. बॅटरी पकडू. मध्ये ब्लॅकआउट झाला होता जरा, मध्ये कालोख आला होता. खेकडा भेटलेला आहे, काढतोय पप्पू. म्हणजे दोन खेकडे भेटली मस्तपैकी मोठी मोठी. हा बघा केवढा आहे तो. हा बघा, हा पण मस्त आहे खेकडा एकदम. हा पण मेल आहे, भारी भेटला आपण.
आपण मेलाय.
तर ना घुसलाय बघा कुठे.
मित्रांनो हे बघा, हा एक खेकडा, हा बघा. हा काय
कसा घेऊ?
पप्पू इकडे, पप्पू
तो बघा, तो बघा, चढताना पकडला त्याला, कापतार चढत होता.
हा इकडे दाखव, इकडे दाखव. हा बघा मित्रांनो खेकडा.
तो बघा चावलाय बघा,
माझ्याकडे पिशवी दे आणि एक काम कर, बॅटरी पण दे.
पप्पू ह्या धरा ती पप्पू,
संकेत ह्याच्याकडचा किरवा घे. हा बस, बाकी काय नको करू आता.
चावताय बघ काय तो पण.
देस तो देस तो देस वर
अरे तो पिशवी कसा कुठे?
बॅटरी मार बरोबर. मित्रांनो हा बघा कसला चावला आहे.
हा बघा केवढा आहे, केवढा बघा आहे, मस्त एकदम चावला बघा कसला बघा. अरे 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 हा बघा कसला चावला आहे, मजबूत मोठा खेकडा आहे, पण चावला पण एकदम मजबूत. मला थोडा आतमध्ये तिकडं होता पूर्ण, तिकडून त्याला काढले बाहेर आता. हा बघा
सोडते की नाही?
काय माहित, ठीक आहे.
सोडला.
हा हा बघा मस्त फाडला नाही.
हा बघ,
काय खाली केवढा आहे,
कातल चढतचा कातल चढणीचा खेकडा
आपण गेला आहे बघा. चढणीचे खेकडे बघा, एक नंबर ठीक आहे मित्रांनो. हा बघा मित्रांनो, काय खातोय काय माहित. हा बघा, हा बघा काय करतोय,
पकड गेला. हा बघा मित्रांनो, गेला बिलात.
कुठल्या बिलात गेला. पप्पू शेट्टी आणलेला बघा केवढा खेकडा मेल आहे, मस्तपैकी एकदम मोठा खेकडा भेटलेला आहे. मी माही दाखवतो तो खेकडा गेलेला आहे.
हा मेल मेलच भेटते, फिमेल नाही भेटे.
हे बघा एवढे खेकडे भेटले. तो पण काय बघा मित्रांनो, एवढी खेकडे भेटली मस्तपैकी.
हा बघ,
खेकडा जरा छोटा आहे पण हाय मस्त आहे बघा. आपण मेल आहे बघा.
तिकडे दाखवतो बरं आता
हो तिकडे राहत आहे बघा, त्याला काय भेटला नाही वाटतं.
मास.
मासं पकडतो की काय? अजून एक खेकडा आणलेला आहे, तो एकटाच जातो आणि एकटाच खेकडे घेऊन येतो. हा बघा इथे काय खेकडा,
हा याची बॅटरी पकड, याचीच पकड.
हे बघा, हे बघा, हे बघा. हा बघा पप्पू खेकडा काढतोय बघा. दगड तोंडावर लागले त्याला, खेकडा भेटला की नाही काय माहित. काढतोय बघूया केवढा खेकडा भेटताय. हा बघा मस्त साईजचा भेटला. हा बघा, हा पण मेल आहे. जास्त जास्त मेल खेकडे भेटले. मस्त आहे एकदम कडक.